मित्रांनो, iPhone sixteen E launch झालेला आहे आणि या फोनची किंमत ना साठ हजार रुपये आहे. आयफोन सिक्स्टीनसुद्धा पासष्ट ते सत्तर हजारच्या किमतीत भेटत असताना ना आयफोन सिक्स्टीन ईची साठ हजार किंमत कशा प्रकारे जस्टिफाय होते ना, ते फक्त ॲपललाच माहीत. तुम्हाला जर हा फोन घ्यायचा असेल ना, तर एक किडनी नक्की तयार ठेवा. पण त्याच्या आधी आपण या व्हिडिओमध्ये बघूया की आपल्याला आयफोन सिक्स्टीन ईमध्ये काय काय फीचर्स दिलेले आहेत. या फोनमध्ये ना आपल्याला सहा पॉईंट एक इंचांचा जो सिक्स्टी हर्ट्सवाला डिस्प्ले बघायला मिळतोय. या फोनमध्ये ना आपल्याला नॉच दिलेली आयफोन फोर्टीन सारखी आणि आयफोन फिफ्टीन सारखी डायनामिक आयलंड आपल्याला इथे बघायला मिळत नाहीये. तसेच ॲक्शन बटन आणि युएसबी सी पोर्ट तर इथे दिलेला आहे, पण कॅमेरा कंट्रोल बटन देखील इथे दिलेलं नाहीये. इथे ना अठ्ठेचाळीस मेगापिक्सलचा जो सिंगल रिअर कॅमेरा दिलेला आहे आणि बारा मेगापिक्सलचा जो सेल्फी कॅमेरा इथे दिलेला आहे. या फोनमध्ये ना आपण four K sixty F P S पर्यंत नक्कीच व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतो. तसेच या फोनमध्ये ना आपल्याला ॲपल ए एटीन प्रोसेसर दिलेला आहे आणि बॅटरीबद्दल तर तसं काही सांगितलेलं नाहीये, पण ॲपलच्या नुसार ना या फोनमध्ये तुम्हाला सव्वीस तासांचा व्हिडिओ प्लेबॅक बघायला मिळणार आहे. तर या फोनची जी बॅटरी आयफोन सिक्स्टीनची काहीची सिमिलर असणार आहे. मित्रांनो, दोन कॅमेरावाला आयफोन वापरणाऱ्यांनाच आधी गरीब म्हणत होते, तर आयफोन सिक्स्टीन ई मध्ये सिंगल कॅमेरा दिलाय, तर हा फोन वापरणाऱ्यांना तुम्ही काय म्हणाल खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.